देश का नेता कैसा हो, देश का नेता कैसा हो.
जर हे आंदोलन आणखी वाढलं असतं तर आणखी मोठ्या प्रमाणामध्ये जीवितहानी झाली असती, परंतु शेतकऱ्यांनी एवढं प्रचंड आंदोलन केलेलं आहे आणि विविध पक्षातनं त्यांना पाठिंबा मिळाला आहे. विशेषतः राज राहुल गांधीजींनी पाठिंबा दिल्यामुळे हे आंदोलन आता त्यांनी घोषणा केली काल मोदींनी की ह्या आम्ही सगळे काळे कायदे मागे घेतोय आणि त्यामुळे अनेकांचे जीव यानंतरच्या काळामध्ये सुद्धा वाचणार आहे. त्यामुळे हा जल्लोष थोडासा दुःखात सुद्धा जल्लोष होतोय. आपण बघतच असाल की या देशामध्ये त्यांनी तीन काळे कायदे आणले, त्याच्यामध्ये जीवनावश्यक वस्तू त्यांनी यादीतनं वगळल्या, त्याचबरोबर शेतकऱ्यांना सगळ्या प्रकारचं संरक्षण जे देण्याचं मान्य केलं होतं, परंतु या ठिकाणी काळा बाजारवाले आणि साठेबाज जे लोक होते त्यांचंच या ठिकाणी फावलं असतं आणि खऱ्या अर्थाने शेतकरी हा उपाशीच राहिला असता आणि काळा बाजारवाल्यांचं फावलं असता. म्हणून या देशातल्या शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात आंदोलन केलं. राहुल गांधींनी त्यांना सपोर्ट केला आणि देशभरातल्या सगळ्या जनते जन जनता मागे उभा राहिल्यामुळेच हे आंदोलन यशस्वी ठरलं आणि मोदीजींना हे काळे कायदे मागे घ्यावे लागले.